हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबवले. तर सर्वांना माहिती आहे आता की कारागृह विभागामध्ये नवीन भरती होणार आहे आज, म्हणजे 1 जानेवारीपासून. ॲक्च्युली आज तर 2 जानेवारी आहे, बट 1 जानेवारीपासून फॉर्म फिलिंग डेट सुरू झाली आहे. 21 जानेवारीपर्यंत लास्ट डेट असणार आहे. तर फॉर्म बऱ्याच जणांना भरायचा आहे, बट त्यांना डाऊट आहे की डाऊट असा आहे की त्यांना डॉक्युमेंट्स काय इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे कोणते डॉक्युमेंट तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत जे की फॉर्म फिल करताना तुम्हाला गरजेचे आहेत, म्हणजे खूप एकदम गरजेचे म्हणजे अनिवार्यच सांगितलेले आहेत. ते डॉक्युमेंट असतील तरच तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तो एक्सेप्ट केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघूयात. तर बऱ्याच जणांना माहित नाही कारागृह विभाग काय आहे. तर कारागृहावरून तुम्हाला नावावरूनच समजलं असेल की कारागृह म्हणजे जेल. तर हे एक वेगळा विभाग असतं महाराष्ट्रामध्ये, हा एक वेगळा विभाग आहे कारागृह विभाग. त्याच्यामध्ये टोटल 9 मध्यवर्ती कारागृह आहेत, त्यानंतर 31 जिल्हा कारागृह आहेत, त्यानंतर अजून एक खुली वसाहत आहे, 19 खुली कारागृह आहेत. आणि त्याच पद्धतीने अजून जर व्यवस्थित जर तुम्हाला माहित नसेल तर 172 टोटल दुय्यम कारागृह सुद्धा आहेत, 172 दुय्यम कारागृह आणि महिलांसाठी एक सेपरेट कारागृह सुद्धा आहेत काही महाराष्ट्रामध्ये. तर आपण बघूयात की प्रमाणपत्र आणि कागदपत्र कोणते इम्पॉर्टंट आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ठीक आहे, तर टोटल याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागामध्ये बघा इथे काय लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि लघुलेखक निम्न श्रेणी ही 3 पदं आहेत आणि त्याच्यानंतर अजून बाकीचे जे आहेत म्हणजे असे टोटल 25 पदं आहेत. हे 3 सोडून बाकी तांत्रिक पदं आहेत. ठीक आहे, हे 3 सोडून बाकी सगळे तांत्रिक पदं आहेत. असे एकूण टोटल या पदांच्या जागा किती आहेत तर 255 जागा आहेत. 255 जागा हे जे काही पोस्ट आहेत त्यानुसार 255 जागांची ही भरती आहे. ठीक आहे, तर फॉर्म भरायची तारीख तर सुरू झालेलीच आहे. आता याच्यामध्ये अजून काय तर 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ही ऑनलाईन एक्झाम होणार आहे. आता ही एक्झाम होणार आहे त्यासाठी तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. मग कोणते डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत तर इथं आपण बघूयात. <clears throat> आता अजून याच्यामध्ये काय बघा, इथं अनिवार्य सांगितलंय. काय इथं अनिवार्य दिसतंय, प्रोफाईलद्वारे केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने परीक्षा करता अर्ज सादर करताना जे कोणी खेळाडू आहेत, दिव्यांग आहेत, त्यानंतर माजी सैनिक आहेत, अनाथ असतील, तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी ज्यांनी कोणी या आरक्षणाचा बघा दावा करतात, ठीक आहे, ज्यांना या आरक्षणाचा बेनिफिट घ्यायचा आहे, फायदा घ्यायचा आहे, त्यांनी काय करायचं बघा, या उमेदवारांना आवश्यक कागदपत्रे PDF file फॉर्मॅटमध्ये काय करायचे, अपलोड करायचे आहेत. ठीक आहे, PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करावी लागतील. पुढे बघा अजून एक गोष्ट सांगितली, दुसरा एक पॉईंट दिला त्यांनी, विविध सामाजिक समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर, त्यांची पात्रता चेक केल्यानंतर त्यांची एलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास, त्या जाहिरातीनुसार जर तो पात्र ठरत असेल तर अर्ज सादर करताना त्याला कोणती कागदपत्रे इम्पॉर्टंट आहेत ते आता मी पुढे सांगते. म्हणजे ते कागदपत्र त्यांना अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. ठीक आहे, तर बघा पहिला इम्पॉर्टंट कोणता आहे तर अर्जातील नावाचा पुरावा तुमचा.
अर्जातील नावाचा पुरावा, त्यासाठी बघा SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता असलेला पुरावा. ठीक आहे, म्हणजे SSC तुम्हाला सर्टिफिकेट लागेल त्यासाठी. ओके, त्यानंतर पुढचा बघा वयाचा पुरावा, म्हणजे आधार कार्ड ज्याच्यामध्ये तुमचं एज कम्प्लिटली तुम्हाला त्यांना समजेल. ओके, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, मग तुमची जर पदवीची जर तुम्ही एक्झाम म्हणजे पदवीच्या ज्या काही पोस्ट आहेत ज्याला ग्रॅज्युएशन कम्प्लीट हवंय त्यासाठी तुम्हाला ते ग्रॅज्युएट झालेलं सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, त्यानंतर बघा सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास त्याचा पुरावा हवाय, मग सामाजिकदृष्ट्या तुम्ही मागासवर्गीय आहात का त्यासाठी त्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्यास त्याचा पुरावा, मग EWS certificate तुम्हाला इथे लागेल. ओके, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमी लेअरचं प्रमाणपत्र तुम्हाला हवंय. त्यानंतर बघा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य जर तुम्ही असाल तर बघा बंद त्यांच्यासाठी पुरावा काय, त्याचा पुरावा पण हवाय. बघा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याबाबतचा पुरावा बंधनकारक आहे. ओके, त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा, व तुमच्याकडे फिजिकल डिसेबिलिटी वाला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पात्र माजी सैनिक असल्याचा त्याचा पुरावा हवाय, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा हवाय. त्यानंतर बघा इथे अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा त्याचा पुरावा हवाय, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी त्याचा पुरावा हवाय, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी त्याचा पुरावा हवाय. त्यानंतर अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा हवाय. ओके, SSC नावात बदल झाल्याचा पुरावा, SSC नावामध्ये बदल झाल्याचा पुरावा हवाय. ओके, बघा अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक व खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला हवे. ठीक आहे, बघा मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. आता मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे काय, तर तुम्ही 10th मध्ये 10वी मध्ये तुमचा मराठी विषय असेल तर त्यात काही तुम्हाला एक्स्ट्रा पुरावा द्यायला SSC सर्टिफिकेटच इनफ असणार आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला 11वी किंवा 12वी पर्यंत काही जणांचं मराठी असते, काही मराठीमध्येच पुढे ग्रॅज्युएट सुद्धा होतात. ओके, बघा लहान त्या महाराष्ट्रात आहात म्हणजे नॉर्मली तुम्हाला मराठीचं ज्ञान तर असणारच आहे, त्यात काही डाऊट नाही. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, आता हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला I think जाहिरातीमध्ये लास्टला प्रोव्हाइड केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती फक्त तुम्हाला तो फिल करायचा आहे आणि जसाच तसा तो अपलोड करायचा आहे. अनुभव प्रमाणपत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता वर्कचा एक्सपिरियन्स असेल त्याचा अनुभव जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचंय, बस इतकंच. हे काही तुम्हाला टोटल बघा 19 आहेत. ठीक आहे, काही गोष्टी एकामध्ये म्हणजे एक सर्टिफिकेट दोन ठिकाणी पण अप्लाय होऊ शकते. ठीक आहे, आता इथे काय सांगितलं बघा, उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्रे म्हणजेच संकेतस्थळावरील उपलब्ध लिंकवर उमेदवारांना सर्वसाधारण सूचीमध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. कंपल्सरी हे डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचे, अपलोड करायचे, तरच तुमचा फॉर्म एक्सेप्टेबल असणार आहे. ओके, आता इथे खेळाडू हे जे काही सांगितलं, जे काही आरक्षण घेऊ इच्छितात किंवा ते दावा करतात की आम्हाला ह्याचं आरक्षण हवंय, तर त्यांच्याकडे त्याचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तेच सांगितलेलं आहे, ते तुम्हाला PDF फाईलमध्ये अपलोड करायचं आहे. ठीक आहे, हे डॉक्युमेंट्स आहेत, हे तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहेत फॉर्म फिल करताना. आता इथे बघा, आपल्याकडे या सरळ सेवेसाठी नवीन भरती बघा, सरळ सेवेच्या ज्या कोणत्या जाहिराती आहेत किंवा आता ज्या काही रिसेंटली जाहिराती येणार आहेत, ठीक आहे, त्यासाठी आपल्याकडे बॅच सुरू आहे. ठीक आहे, तर बॅच आपल्याकडे जॉईन करून घेऊ शकता तुम्ही. आता ही एक्झाम जी आहे कारागृह विभाग, ती TCS conduct करणार आहे, ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे. ठीक आहे, तर आपल्याकडे TCS आणि IBPS pattern नुसार बॅच सुरू होणार आहे. बॅच एक सुरू सुद्धा आहे आणि बॅच सुरू सुद्धा होणार आहे. तर याच्यासाठी बघा आपल्याकडे एक्सपर्ट नॉन टेक्निकल फॅकल्टीज आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला गाईड केलं जाईल. ठीक आहे, तर तुम्ही आपल्याकडे बॅच जॉईन करू शकता. इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इथे इन्फिनिटी अकॅडमीचा तुम्हाला ऍड्रेस सुद्धा दिसेल. ठीक आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याकडे बॅच लवकरच सुरू होणार आहे, तर बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या रिलेटेड एक्झाम रिलेटेड कोणत्याही अपडेट असतील तर तुम्हाला वेळेवरती मिळतील. ठीक आहे, तुम्हाला इथे फी सुद्धा दिलेली आहे. तुमचे इम्पॉर्टंट म्हणजे याच्यामध्ये ऑनलाईन लाईव्ह क्लासेस होणार आहेत, प्लस तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा मिळणार आहे. ओके, तुम्हाला या कोर्सचा बेनिफिट असा असणार आहे की लाईव्ह क्लासेस सुद्धा होणार आहेत, त्यानंतर रेकॉर्डेड बॅच सुद्धा तुम्हाला त्याची अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा नक्की. ठीक आहे, thank you.